शिर्डी लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा अजून सुटलेला नसताना महायुतीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी मोठं वक्तव्य केलंय, ज्यात शिर्डी लोकसभेची जागा शिवसेनाच लढवणार आहे यात काही शंका नाही. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत जाताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्हाला मुख्यमंत्री शिंदे यांच्या शब्दावर विश्वास आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी खासदारांनी कामाला लागा, जागेची अडचण नाही असं सांगितल्याने कामाला लागलो असून मी दोन वेळा शिवसेनेचा खासदार म्हणून निवडून आलोय आणि मी धनुष्यबाण चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याची माहिती खासदार लोखंडे यांनी दिल्याने शिर्डीतून खासदार लोखंडे यांची उमेदवारी निश्चित झाल्याचे संकेत मिळत आहेत.
या ठिकाणी आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस आमच्या आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार केला आणि त्यांनी सांगितलेलं आहे आणि आमचा विश्वास देखील आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनाच लढवणार आहे आणि त्या संदर्भात आमच्या मनामधली कसलीही शंका नाही. नाही नाही त्यांनी सर्व खासदार आम्ही भेटलो होतो, त्यांनी सांगितलं आपापल्या मतदारसंघामध्ये काम करा, जागेची काय अडचण नाही, तुम्ही काम चालू ठेवा. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे, शिवसेना म्हणूनच आपण ह्या मतदारसंघामध्ये लढावा. युतीने गेल्या वेळेस ह्या ह्या मतदार चौदा आणि एकोणीस ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला कार्यकर्ता म्हणून सर्व युतीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलेलं आहे आणि सर्वांची भावना आहे. हे धनुष्यबाणच आहे. शिवसेनेचा मी कार्य उमेदवार आहे, दोन्ही वेळेस निवडून आलो, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्यामुळे मी धनुष्यबाणावर लढणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही काम करा, उमेदवारीची चिंता करू नका, त्यामुळे काय आम्हाला काही तशी अडचण येणार नाही.
SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.